दिवाळीत कष्टकरी महिलांना साडी भेट देऊन आनंदाचा उत्सव. दररोज चूल पेटवण्यासाठी संघर्ष करणाऱ्या महिलांनाही दिवाळीचा आनंद मिळावा या उद्देशाने फेसबुक फ्रेंड्स सर्कल आणि रेनबो कलेक्शन यांच्या वतीने चारशेहून अधिक महिलांना साड्यांचे वितरण करण्यात आले. भाजी विक्रेत्या, भंगार गोळा करणाऱ्या, फुले विक्री करणाऱ्या, सफाई कर्मचारी तसेच मोलमजुरी करून संसार करणाऱ्या महिलांना साडी भेट देऊन या संस्थांनी त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवला. दिवाळी सणाचा हा उपक्रम गेल्या पाच वर्षांपासून सातत्याने राबवला जात असून प्रत्येक वर्षी अशा महिलांना साडी देऊन सणाचा आनंद द्विगुणित केला जातो. फेसबुक फ्रेंड्स सर्कल आणि रेनबो कलेक्शन यांच्या या सामाजिक उपक्रमाचे समाजातील विविध स्तरातून कौतुक होत आहे. या वाटप उपक्रमामुळे कष्टकरी महिलांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
Ritika traders building material supplier. उत्पादने M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.